नारी सब पे भारी. स्त्री शक्तीचं महत्त्व अधोरेखित करणाऱ्या या हिंदीतल्या ओळी आपण अनेकदा ऐकल्या असतील. जगामध्ये आज रोजी असं कुठलंही क्षेत्र नाही की ज्यात मुली नाही. सगळ्याच क्षेत्रात मुली फक्त पदार्पण करत नाही आहेत, तर आपल्या दमदार कामगिरीने स्वकर्तृत्व सिद्ध करतायत. आणि मुलींच्या याच कार्यक्षमतेची पुन्हा प्रचिती आली ती बुलढाणा जिल्ह्यातील खामगावमधली. इथल्या बाळापूर फैल भागात राहणाऱ्या निकिता दिलीप अवसरमोलची सातत्यपूर्ण परिश्रमाच्या जोरावर सी आर पी एफ म्हणजेच केंद्रीय राखीव पोलीस दलात निवड झाली आहे. निकिताच्या घरची परिस्थिती जेमतेम आणि ध्येयाच्या वाट्यावर येणारे अनेक संघर्ष अशा सगळ्या गोष्टींचा सामना करत तिने हे यश प्राप्त केले. निकिताच्या या कामगिरीचं खामगावकरांनी मोठ्या जल्लोषात कौतुक केलं. शहरात आनंदाचं वातावरण आहे. नागरिकांनी वाजत गाजत निकिताची मिरवणूक काढली. अनेकांनी तर तिच्या घरी भेटी देऊन शुभेच्छा दिल्या. सोशल मीडियावरही तिच्या यशाचं मोठ्या प्रमाणात कौतुक केलं जातंय. निकिताची ही यशोगाथा सांगते की परिस्थिती कितीही कठीण असली तरी जिद्द, मेहनत आणि आत्मविश्वास असेल तर यश नक्की मिळते.